पोलीस भरतीमध्ये आतापर्यंत किती अर्ज आलेले आहेत प्रत्येक घटकानुसार आपण यामध्ये पाहणार आहोत. सोबतच इंडियन एक्सप्रेसच्या या न्यूजचा आधार घेऊन मित्रांनो यावर्षी आत्ता किती अर्ज येऊ शकतात त्याचा पण मित्रांनो एक आढावा आपण घेणार आहोत. आणि तुम्ही जर रिसेंटली फॉर्म भरला असेल तर कमेंट करायचं आहे की तुमचा जो काही मित्रांनो या ठिकाणी नंबर आलेला आहे फॉर्मवरती तर तो नंबर या ठिकाणी डिस्क कमेंटमध्ये लिहायचा आहे, जेणेकरून बाकी विद्यार्थ्यांना एक अंदाज येईल की बाबा आता रिसेंटली हा हा डाटा या ठिकाणी चाललेला आहे, एवढे एवढे फॉर्म आलेले आहेत. तर बघा पुणे कारागृह इथं जर आपण बघितलं तर एकोणसाठ हजार तीनशेचा मित्रांनो रिसेंट आकडा आहे. त्यानंतर एस पी नांदेड जर आपण बघितलं या ठिकाणी तर अकरा हजार आहे. सोलापूर शहर जर आपण बघितलं तर पाच हजार पाचशे आहे मित्रांनो. रत्नागिरी बँड्समनसाठी जर आपण आत्तापर्यंत आलेले अर्ज बघितले तर सहाशे पन्नास आहेत. त्यानंतर सोलापूरसाठी जर आपण बघितलं तर सहा हजार आठशे आहेत मित्रांनो. मीरा भाईंदरसाठी जर बघितलं तर अकरा हजार दोनशे आहेत. मुंबई शहर पोलीससाठी जर बघितलं तर सत्तावन्न हजार मित्रांनो या ठिकाणी अर्ज आलेले आहेत आतापर्यंत. ओके, तर हा जो काय आकडा आपण देत आहोत तर अजून पण मित्रांनो डेट आहे, जसं की पंधरा तारखेपर्यंत तर डेट वाढवली, मे बी तिथं जर काय प्रॉब्लेम आला तर अजून पण डेट वाढवू शकतात पोलीस भरतीची. त्यामुळे लास्टपर्यंत किती आकडा जाईल काय होईल ते आपल्याला या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये समजून जाईल. रिसेंटली आपण बघूया मुंबई शहर बँड्समनसाठी जर बघितलं तर पाच हजार दोनशे आहे. एस आर पी एफसाठी जर आपण बघितलं एस आर पी एफ पाच गट क्रमांक पाचसाठी जर आपण या ठिकाणी बघितलं एस आर पी एफ गट क्रमांक पाच दौंडसाठी तर अकरा हजार शंभर हा आकडा या ठिकाणी आलेला आहे. एस आर पी एफ जालनासाठी जर बघितलं तर सतरा हजार मित्रांनो फॉर्म आलेले आहेत. मुंबई गट क्रमांक आठसाठी जर बघितलं तर तीस हजार एवढे फॉर्म आलेले आहेत. ठाणे शहरसाठी जर आपण बघितलं तर पंधरा हजार एवढे फॉर्म आलेले आहेत. मीरा भाईंदरसाठी अठरा हजार फॉर्म आलेले आहेत. सिंधुदुर्गसाठी सात हजार शंभर फॉर्म आलेले आहेत. त्यानंतर पिंपरी चिंचवडसाठी जर आपण बघितलं तर बारा हजार चारशे या ठिकाणी आलेले आहेत. रत्नागिरीसाठी जर बघितलं तर नऊ हजार शंभर या ठिकाणी फॉर्म आलेले आहेत. पुणे शहरसाठी नऊ हजार, नवी मुंबईसाठी सोळा हजार पाचशे, हिंगोली एस आर पी एफसाठी जर आपण या ठिकाणी बघितलं तर सतरा हजार फॉर्म आलेले आहेत. सी पी मुंबईसाठी जर आपण बघितलं मित्रांनो तर दोन लाख चोवीस हजार आणि जागा पण या ठिकाणी सर्वात जास्त आहेत, आपल्याला सर्वांना माहिती आहे. त्यानंतर मुंबई रेल्वे चालकसाठी जर बघितलं तर दोन हजार या ठिकाणी फॉर्म आलेले आहेत. यवतमाळसाठी जर आपण बघितलं तर सहा हजार या ठिकाणी फॉर्म आलेले आहेत. बीडसाठी सहा हजार शंभर, परभणीसाठी जर आपण बघितलं तर पाच हजार पन्नास या ठिकाणी फॉर्मचा आकडा या ठिकाणी दिसत आहे. त्यानंतर जर आपण या ठिकाणी बघितलं लातूरसाठी पन्ना पाच हजार वीस फॉर्म या ठिकाणी आलेले आहेत. त्यानंतर नागपूर कारागृहासाठी जर आपण बघितलं तर त्रेचाळीस हजार, लातूर चालकसाठी चार हजार चारशे, छत्रपती संभाजीनगर कारागृह पोलीस भरती यासाठी जर आपण बघितलं तर एकावन्न हजार पाचशे हा आकडा आहे. एस आर पी एफ नागपूरसाठी वीस हजार पंचवीस, पुणे कारागृह सतरा हजार शंभर, नवी मुंबईसाठी सोळा हजार, गोंदियासाठी बारा हजार शंभर, नागपूर ग्रामीणसाठी आठ हजार पन्नास, कोल्हापूरसाठी पाच हजार तीनशे, त्यानंतर नागपूर शहरसाठी बावीस हजार आठशे, परभणी चालकसाठी चार हजार पाचशे, धाराशिवसाठी बाराशे, जालनासाठी सहा हजार नऊशे, एस पी रायगडसाठी पंधरा हजार दोनशे, यवतमाळ चालकसाठी पाच हजार, एस पी बीडसाठी पाच हजार पन्नास, एस पी नंदुरबारसाठी सात हजार, पुणे चालक रेल्वे यासाठी जर आपण बघितलं रेल्वे पोलीस पुणे चालक तर त्यासाठी दोन हजार दोनशे, त्यानंतर रायगडसाठी पाच हजार आठशे, मुंबई कारागृह सत्तर हजार पाचशे पन्नास, एस आर पी एफ गट क्रमांक एक पुणे सतरा हजार, S R P F Dhule अठरा हजार पाचशे, कोल्हापूर चालक यासाठी जर आपण बघितलं तर तीन हजार फॉर्म या ठिकाणी आलेले आहेत. त्यानंतर एस आर पी एफ कोल्हापूरसाठी तेरा हजार, पुणे ग्रामीणसाठी जर आपण बघितलं तर तीस हजार, त्यानंतर पुणे बँड्समन यासाठी जर आपण बघितलं तर पाच हजार पाचशे आहे. रायगड बँड्समनसाठी जर बघितलं तर पाच हजार शंभर आहे. अहमदनगर चालकसाठी जर आपण बघितलं तर तीन हजार फॉर्म या ठिकाणी आलेले आहेत. त्यानंतर Mumbai S R P F गट क्रमांक आठसाठी एकतीस हजार फॉर्म आलेले आहेत. सातारा एस पीसाठी चार हजार या ठिकाणी फॉर्म आलेले आहेत. एस आर पी एफ गट क्रमांक दोन पुणेसाठी एकवीस हजार शंभर, सातारा सहा हजार पन्नास, कोल्हापूर सॉरी अकोला एस पीसाठी जर आपण बघितलं बारा हजार दोनशे, त्यानंतर एस आर पी एफ अमरावतीसाठी जर आपण बघितलं एकवीस हजार पाचशे, ठाणे ग्रामीणसाठी आठ हजार दोनशे, त्यानंतर अहमदनगरसाठी जर बघितलं तर तीन हजार, एस आर पी एफ मुंबईसाठी जर आपण बघितलं तर अठरा हजार तीनशे, त्यानंतर बुलढाणासाठी जर आपण बघितलं तर सहा हजार या ठिकाणी वीस फॉर्म आलेले आहेत. S R P F Solapur गट क्रमांक दहासाठी जर बघितलं तर सोळा हजार पाचशे, एस पी यवतमाळ शहरसाठी जर बघितलं चार हजार सहाशे पन्नास, सातारा चालकसाठी दोन हजार शंभर, त्यानंतर अमरावती चालकसाठी जर बघितलं तर दोन हजार दोनशे एवढे या ठिकाणी फॉर्म रिसेंटली आलेले आहेत मित्रांनो. आता या ठिकाणी आपण एक न्यूज या ठिकाणी इंडियन एक्सप्रेसची मित्रांनो सध्या हायलाईट होत आहे की गेल्या वर्षी किती फॉर्म आले होते, जे की अठरा हजार जागा होत्या, आता सतरा हजार जागा आहेत, तर किती फॉर्म येऊ शकतात आपण या ठिकाणी जर बघितलं तर आपल्याला एक अंदाज येऊन जाईल की बाबा गेल्या वेळेस जर या ठिकाणी अठरा लाख फॉर्म आले होते तर आत्तासुद्धा मित्रांनो एक अठरा लाखाच्या अराऊंड या ठिकाणी फॉर्म येण्याची अपेक्षा या ठिकाणी वर्तवली जात आहे. त्यामुळं आपण त्या अनुषंगाने मित्रांनो आपली तयारी चालू ठेवायची, ना घाबरायचं आहे ना मित्रांनो इथं कॉन्फि ओव्हर कॉन्फिडन्समध्ये जायचं आहे. फक्त आपण एक न्यूट्रल राहून आपला आपला अभ्यास कंटिन्यू या ठिकाणी ठेवायचा आहे. सोबतच आपलं पोलीस भरती टार्गेट असलेल्या सुरुवातीच्या काही विद्यार्थ्यांसाठी मित्रांनो फक्त एकशे एकोणनव्वद रुपयामध्ये आपण काय करतोय, अंकगणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण अगदी बेसिकपासून हाय लेवलपर्यंत मित्रांनो व्हिडिओ लेक्चर तुम्हाला या ठिकाणी देत आहे रेकॉर्डेड. सामान्य ज्ञानासाठी मित्रांनो अतिसंभाव्य जवळपास दहा हजारांचा प्रश्नसंच तुम्हाला या ठिकाणी देत आहे. आणि चालता बोलता जसं की तुम्ही काही म्हणजे या या ठिकाणाहून त्या ठिकाणाहून मेसवरून तुम्ही रूमवर चालला असाल, रूमवरून अभ्यास करायला चालला असाल, ठीक आहे, कोणत्याही ठिकाणी किंवा जॉबवरून घरी चालला असेल, घरून जॉबला चालला असेल, ट्रॅव्हलिंगमध्ये असाल तर चालता बोलता तुमचा अभ्यास व्हावा म्हणून एम पी थ्री स्वरूपामध्ये अतिसंभाव्य मित्रांनो तुम्हाला काय केलेलं आहे मित्रांनो अभ्यास व्हावा यासाठी एम पी थ्री स्वरूपामध्ये मित्रांनो प्रश्नसंच उपलब्ध करून दिलेले आहेत, जेणेकरून तुम्ही हेडफोन घालून ते ऐकू शकता. भरपूर सरावासाठी दीडशे प्लस तुम्हाला ऑनलाईन टेस्ट दिलेला आहे. तर हे सगळं फक्त एकशे एकोणनव्वद रुपयामध्ये दिलेलं आहे. जर तुम्हाला हे पाहिजे असेल तर बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एकशे शहात्तरला एकशे एकोणनव्वद रुपये फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअपला पाठवला की तात्काळ तुम्हाला हे सर्व कंटेंट अवेलेबल करून दिलं जाईल. हे फक्त सुरुवातीच्या काही विद्यार्थ्यांसाठी असणार आहे, त्यानंतर ही फी वाढणार आहे. तर या ठिकाणी आपण थांबूया. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असल्यास एक नक्की लाईक नक्की करा, नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.